म्हणून सांगत नाही, स्वामींना साक्षी ठेवून सांगतो, स्वामींच्या चरणाशी आलोय याचा अर्थ एक तर पुढचा जन्म नाही किंवा असेल तर पुन्हा स्वामी भक्तीतच आपण राहू याची खात्री बाळगा. चिंताच करण्याचं कारण नाही. त्यामुळे भोगणे ते फळ संचित असे मगाशी जे प्रमाण ऐकलं, मला वेळ कमी म्हणून मी जास्त तपशिलात शिरत नाही. बहिणाबाईंना एकाने प्रश्न विचारला, तुकोबांच्या शिष्या, की मग हे संचित संपवायचं कसं? काय छान उत्तर दिलं असेल त्यांनी. फक्त सद्गुरूच संचित संपवू शकतात, भगवंत थेट हस्तक्षेप करत नाही, पण सद्गुरू करतात. आता लक्षात आलं असेल, सद्गुरूंच्या आयुष्यात येण्यामुळे संचितही संपू शकतं. म्हणून तर स्वामींच्या सेवेत आपण आलेलो की सगळा मोह माझा विचारांचा बाजूला ठेवतो. खूप बोलण्यासारखं आहे, मला दोन तीन दृष्टांत अजून त्याने द्यायचे होते, पण आख्यानही मोठं आहे आणि एक पर्यंतचीच वेळ आहे. त्यामुळे एवढंच लक्षात घेऊया की हे सगळं घडेपर्यंत, हा फक्त एक मुद्दा मला सांगू द्या, मग वाया विण दुःख वाहू नये, रुसोनिया काय देवावरे आलोय ना जन्माला. आता काही जण म्हणतात की माणसाच्या जन्माला आलोय चांगलं का वाईट, त्यालाही तुकोबांनी उत्तर दिलंय. तुका म्हणे जन्मा आल्याचे सार्थक, तुका म्हणे जन्मा आल्याचे सार्थक, तुका म्हणे जन्मा आल्याचे सार्थक, विठ्ठलाची एक देखलिया, विठ्ठलाची एक देखलिया, तुका म्हणे जन्मा आल्याचे सार्थक, तुका म्हणे जन्मा आल्याचे सार्थक, आल्याचे सार्थक, आल्याचे सार्थक, तुका म्हणे जन्मा आल्याचे सार्थक, विठ्ठलाची एक देखलिया. आता सगळ्या भागात लक्षात येईल की आपण दर महिन्याला स्वामींच्या सेवेमध्ये येत आहे, याचा अर्थ जन्माचं सार्थकच झालंय. त्यामुळे काळजी करण्याचं आता काही कारण उरलेलं नाही. पूर्वरंगामध्ये मी बाकी कुठलाच विषय आज मांडत नाही. पुन्हा कधी वेळ मिळाला, योग आला स्वामींच्या कृपेने तर त्यावेळी तपशिलात जाऊ. पण संचित संपलं आणि मग ईश्वराची कृपा झाली की काय होतं आख्यानामध्ये उत्तर रंगामध्ये आपण पाहूया, मूळ पदामध्ये, मूळ अभंगामध्ये. आ जन्म येणे घडे पातकाचे मूळ, जन्म येणे घडे पातकाचे मूळ, जन्म येणे घडे जन्म येणे घडे पातकाचे मूळ संचिताचे. तयारीचे साथीदार आहेत त्यामुळे त्यांना कळलंय लगेच. तैसे बोलावे बोल, तैसे बोलावे बोल. क्या बात है. अभंग लक्षात आला असेल चाल. संचिता संचिताचे फळ आपुली या जन्म येणे घडे, पातकाचे मूळ जन्म येणे घडे. तुका म्हणे त्याचे, तुका म्हणे त्याचे, तुका म्हणे त्याचे नाव आठवावे, तुका म्हणे त्याचे नाव आठवावे, तेणे विसरावे, तेणे विसरावे. जन्म दुःख जन्म येणे घडे, पातकाचे मूळ जन्म येणे घडे, जन्म येणे घडे, जन्म येणे घडे, पातकाचे मूळ. हरिभजना विन काळ घालवू नको रे, हरिभजना विन काळ. सद्गुरुनाथ महाराज.
गजर करण्यापूर्वी मुद्दामून उल्लेख करतो, मलाही आत्ताच कळलं, आजचे आपले संवादिनीवरचे साथीदार मयूर स्वामी यांचा आज वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या दिवशी दादा स्वामींची सेवा घडणं हे भाग्य आहे. त्यामुळे स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो की उदंड आयुष्य, निरामय आयुष्य, निरामय आरोग्य आणि या क्षेत्रातली प्रगती उत्तरोत्तर खूप चांगली हो, मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो. गजर करूया आणि लगेच आख्यानाकडे येऊया. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, बोला राम श्रीराम जय राम जय जय राम, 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 राम श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, राम श्रीराम जय राम जय जय राम, राम श्रीराम जय राम जय जय राम, राम श्रीराम जय राम जय जय राम. राजाधिराज प्रभु रामचंद्र भगवान की जय. Shree Swami Samarth महाराज की जय. सद्गुरुनाथ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.